हॅलो फ्रेंड्स, आता आम्ही चाललो आहे माझ्यासाठी एक चांगलीशी dress घ्यायला, कारण आता आमच्या स्कूलमध्ये दहा तारखेला आहे टेन्थच्या म्हणजे टेन्थ ग्रेडच्या पोरांचं farewell. तर त्यांच्यासाठी आम्हाला म्हणजे कॉम म्हणजे असं कॉम्पिटिशन आहे बॉय बॉईज आणि गर्ल्समध्ये. तर आम्ही सिंग करणार आहे आणि ते लोक डान्स करणार आहे. तर आमच्यासाठी आम्हाला dress पाहिजे. तर आता मी माझ्यासाठी dress घ्यायला चालली. चला चलूया. क्रीमवाला
हं, वरून घालून बघायचं आणि काय.
ठीक आहे.
हे अठरा एकोणीस वर्षाच्या मुलीचं दाखवत आहे
ठीक आहे.
बघा.
बघा ना, साईज बघा ना तुम्ही.
बाई, एवढं फिट्ट खूप फिट्ट आहे.
शेप नाही दिसणार.
नाही नाही, शेपिंग नको, आपलं लूज वाला दाखवा ना.
आई
हं.
फिटिंग करायला नाही अशी पाठीवर नाही,
तो अठरा एकोणीस वर्षाचे दाखवत आहेत ते.
पण लहान मुलांची नाही.
स्नॅक्समध्ये काहीतरी नको.
काय पण तिला मसाला डोसा आहे ते काय पण. हं?
त्याच्यात काय नाही.
काहीच नाही.
बर.
अगं तुला इथे दिलंय ना रिया.
असू दे, घेऊ दे, राहू दे, खा खा.
सॉरी सॉरी,
दे. ठीक आहे, तुझा ग्लास मी पिलेली आहे.
मी ऐकलं नाही. हे घ्या, हे घ्या. त्यांनी ऐकलं नाही. त्यांनी शंभर रुपये आणले येताना.
हा.
त्यांनी शंभर रुपये येताना आणले.
हम्म, तिला इथेच कपडे घेतो आम्ही. हा. क्या भाई, कौन है दूसरे भाई का है?
दुसऱ्या दुकान मिळतो.
ये अपना ही है.
Plain black
Gown में नहीं मैडम.
Plain black.
चल मग मलाड चल ना, वेस्ट में. हा चल. इथे बोरिवलीला जेव्हा तेव्हा बीएमसी ची गाडी आलेली असते.
आता पण आली ना?
ते काय इथे बीएमसीच्या गाड्या आल्यात.
आता उभी आहे.
ते काय इथे उभे आहेत ते बघ ना समोर.
हा, म्हणूनच ते रोडवर नसल. मग आपल्या वरईला तर हे गोरेगावला तर काय होतं तस. किती वाजले बघू जरा.
चार.
पोरगं येईल बाई. ते आणि महाराणी काय करते काय माहिती. दुसऱ्यांच्या घरात कसं त्याला राहावं लागतं ना, मग तेच राहावं.
बा
विचारलं तर सांगतील ना.
नाही का इथे लावलेत ना ते काय इथे ए ह्याच कलर आहे.
दो कलर फिक्स कलर.
त्याच्यात एकदा टाईप करून बघ ना.
ते दुकानात मिळतं ग मग.
तुझी बॅग बॅग
माझ्याकडे पैसा बहुत है अभी हम लोग के पास.
आता दिवाळी में
घालून बघायला पाहिजे मागून तिला. शॉर्ट आहे, एक साईज बडा दो.
वो इतना ही आता है, इससे बड़ा नहीं आता.
ए चल मग, हाय नाही त्याच्याकडे साईज, उगाच काहीतरी टांगेवाल्यासारखं.
इससे बड़ा नहीं आता ताई.
तुम नाही नाही हे नको, हे नको.
दुसरा और बता.
ऐसा कुछ दिखाओ इसमें.
काय पॅन्ट आहे?
हम्म, हा पण चांगला वाटते बघ. हम्म. अब इसको थोडा सिल. अगं लहान मुलांना सगळेच कलर चांगले वाटतात, असं काय नाहीये. ते काय विचार करते.
अरे नाही, पण ते मला खूप डार्क वाटत होतं ना म्हणून.
साडे साठ होत,
मग तू आता जाडी झालीयस.
सत्तर झालं बाई.
चले चलो.
टेन्शन झालं मला. हा पायाचा प्रॉब्लेम झाला ना डॉक्टर.
हे सगळं ट्रेडिशनल आहे ते.
तेच तर, म्हणून मग पुढेच बघूया.
नाही
बघ का ओ काका.
हा हाफ म्हणून म्हणून तर ते फुल घेण्यापेक्षा हाफ घेतलेलं. बोरिवली बोरिवली करून फायनली ऑटो पकडली. काय रे?
हम्म.
ही सगळी आहे हे नेहमी दाखवते इथं पावसात पाणी भरलं, एवढं आलं, फुल आलं.
हम्म म्हणून तर मी चालली नाही. पाणी बघ इथे किती आहे. बाराही महिने पाणी असतं ते. मच्छीचं आहे की कसलं आहे काय माहित.
नाही का? नाही ना, पावसाळ्यात बारा महिने पाणी.